हाक मारते ही मुक्ता, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. लाज द्रौपदीची राखण्या, कृष्ण तोची धावून आला. नाही उपमा बंधू प्रेमा, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. नाही मी भोग वस्तू, का पणाला माझीच अब्रू. माय मी तू बाप जगाचा, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ना मी बाहुली शोभेची, ना मी संपत्ती कोणाची, का माझा जुगार मांडला, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. म्हणती लोक मज निर्भया, भय माझे हे हरण्या, बळ द्या हो मज लढण्या, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मी असे शक्ती शिवाची, मी असे भक्ती कृष्णाची, मीच महिषासूर मर्दिला, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, पुन्हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.